एएसबी कंपनीने अंबरनाथमधील महात्मा गांधी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयात दुसऱ्या मजल्यावर महिला आणि पुरुषांसाठी स्वच्छतागृह बांधून दिली आहेत. या शाळेत शिशुवर्गापासून इयत्ता बारावीपर्यंत वर्ग असून जवळपास दोन हजार आठशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. एवढ्या मोठ्या संख्येसाठी उपलब्ध असलेली स्वच्छतागृह अपुरे पडत असल्याचं लक्षात येताच कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक एम व्ही राव आणि सहकारी यांनी शाळेला भेट देऊन जागेची पाहणी करून दुसऱ्या मजल्यावर महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र अद्ययावत स्वच्छतागृहे बांधून दिलीत. विद्यार्थ्यांनी भविष्यात चांगले शिक्षण घेऊन यशस्वी नागरिक बनावे, तसेच व्यावसायिक शिक्षण घेऊन रोजगार निर्माण करावा आणि स्वतःच्या पायावर उभे राहावे, यासाठी आम्ही नेहमीच आवश्यक ते सहकार्य करू, असे राव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं. याप्रसंगी कंपनीचे योगेश महाजन, जगदीश शुक्ला, तारकनाथ संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अजित गोडबोले, अशोक कुलकर्णी, प्राध्यापक भगवान चक्रदेव, अभय पुणतांबेकर, दीपक चव्हाण, माणिक पाटील तसेच शिक्षक, कर्मचारी आणि कनिष्ठ विद्यालयातील विद्यार्थिनी उपस्थित होते.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.